राज्याचे कृषिमंत्री नामदार धनंजय मुंडे हे आज क्रिकेटच्या मैदानात बघायला मिळाले. एक उत्कृष्ट क्रिकेटपटू म्हणून धनंजय मुंडे यांची ओळख आहे. क्रिकेटची अतिशय आवड असणारा हा नेता ज्या ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी Cricket खेळण्याची संधी कधीही सोडत नाहीत. परळीमध्ये सध्या नामदार चषक Cricket स्पर्धा सुरू आहेत. डे नाईट अशा प्रकारच्या या स्पर्धा असून या स्पर्धांमधील एका मॅचमध्ये नामदार धनंजय मुंडे सहभागी झाले आणि त्यांनी आपल्या क्रिकेटचे कौशल्य मैदानात गाजवून दाखवले. नामदार धनंजय मुंडे यांनी जोरदार बॅटिंग करत 27 बॉलमध्ये 25 रन फटकावल्या. त्याचबरोबर नामदार धनंजय मुंडे हे Cricket मॅचमध्ये सहभागी होणार असल्याने क्रिकेटपटू व सर्व खेळाडूंचा उत्साहही द्विगुणित झाल्याचे चित्र बघायला मिळाले. नामदार धनंजय मुंडे मॅचमध्ये सहभागी होणार असल्याने आजच्या या मॅचला प्रेक्षकांचीही प्रचंड अशा प्रकारची उपस्थिती स्टेडियमवर दिसून आली. नामदार धनंजय मुंडे यांनी उत्कृष्ट अशा प्रकारची बॅटिंग करत जोरदार फटके लगावले. 4, 6 आणि रना काढत त्यांनी आपल्या विरुद्ध असलेल्या संघाला चांगलेच फटकावले. परळी येथे सध्या डे नाईट Cricket स्पर्धा सुरू असून नामदार चषक Cricket स्पर्धेत परळी तालुक्यातून अनेक संघ सहभागी झाले आहेत. दररोज Cricket रसिकांसाठी ही डे नाईटची स्पर्धा एक क्रीडा मेजवानी ठरताना दिसत आहे. या नामदार चषक Cricket स्पर्धेतील एका मॅचमध्ये राज्याचे कृषिमंत्री नामदार धनंजय मुंडे यांनी सहभागी होत आपले क्रिकेटचे कौशल्य उपस्थितांना दाखवले. त्यामुळे या स्पर्धेत सहभागी असलेल्या सर्वच Cricket संघातील खेळाडूंचा उत्साह द्विगुणित झाल्याचे चित्र बघायला मिळाले. त्याचप्रमाणे नामदार धनंजय मुंडे यांची जोरदार बॅटिंग अनुभवण्याचा एक विलक्षण अनुभव परळीकर क्रीडा रसिकांना या निमित्ताने प्राप्त झाला.